Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शिव महापुराण महिला समिती यांच्या संयुक्त विद्यमाने कावड यात्रा व जलाभिषेक सोहळा संपन्न. महिलांचा पावसातही उत्स्फूर्त प्रतिसाद. तालुक्यातील सर्वात मोठ्या त्रिशूलची स्थापना. महोदा. श्रावण मासानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवपुराण महिला समिती यांच्या वतीने कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सोमेश्वर मंदिरावर फुलांची सजावट करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात शंकर पार्वती यांच्या देखाव्यासोबत सोमेश्वर मंदिर येथून राम मंदिर ते मोक्षधाम आसोली रोड येथील जल घेऊन परत सोमेश्वर मंदिराकडे महोदा मुख्य रस्त्यांनी डीजेच्या गजरात हर हर महादेवच्या जयघोषात रवाना झाली. यावेळी महिलांचा पावसातही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला हे विशेष. ही कावड यात्रा सोमेश्वर मंदिर, हनुमान मंदिर येथे घेऊन भोलेनाथची पूजा अर्चना, महाआरती करून असंख्य गावकरी मंडळीच्या उपस्थितीत जय भोले श्री शिवाय नमस्तुभ्यम अशा घोषणा देत जलाभिषेक मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आला. हनुमान मंदिर देवस्थान महोदा यांच्या पुढाकाराने 12 ज्योतिर्लिंग प्रतिरूप दर्शनाचा योग गावकऱ्यांना पहिल्यांदाच आला. त्यासोबतच मंडळाच्या वतीने तालुक्यातील सर्वात मोठ्या त्रिशूलची स्थापना करण्यात आली. वारकरी बाल भजन मंडळ किनवट यांच्या भजनाचे आयोजन करण्यात आले होते. 12 ज्योतिर्लिंग व तालुक्यातील सर्वात मोठ्या त्रिशूलची स्थापना हे विशेष आकर्षण ठरले. Maharashtra Superfast News साठी विशाल येलोरे, केळापूर.